नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आणि आज सकाळी सकाळी मुलांचं सगळं आवरलं आणि मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर चला म्हटलं थोडंसं किचनमध्ये आपण किचन क्लिनिंग करून घ्यावं. आणि मला बरेचदा सवय हीच आहे की दर हप्त्याला संडे वाईज असं माझं काम असतं की थोडेसे चेंजेस मला हवेच असतात. आणि आपल्या लाईफमध्ये सुद्धा बरेचसे चेंजेस होतात, मग किचनमध्ये चेंजेस करायला काय प्रॉब्लेम आहे? तर इथे आता मी काही काचेचे ग्लासेस होते ते मी समोरच्या सेल्फवर लावले होते किचनजवळ. पण त्या दिवशी एक ताई आलेल्या, तर त्या ताई बोलल्या की इथे रिस्की आहे, जर किचनमध्ये स्वयंपाक करताना हवा वगैरे आली आणि ग्लास वगैरे पडले तर एकाच वेळेत ते सगळे ग्लास ओट्यावर पडून जातील, म्हणून सेफली ठेव म्हणून. तर इथे आता मी थोडेसे चेंजेस चालू आहे माझे. तर इथे साईडला म्हणजे मुद्दामच क्रॉकरीसाठी करून घेतलेलं होतं मी, पण तरी थोड्या दिवसाआधी मी ते सेल्फवर ठेवलेले होते. तर आता जागच्या जागी त्याच्या जागेवरती हो, ज्या जागेवर होते त्याच जागेवरती मी ते ठेवती आहे. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून मी स्वागत करते. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्ही बघताय मी खूप जास्त मेहनत करते आणि मीच नाही करत, माझ्याचसारख्या बऱ्याच ज्या ब्लॉग ब्लॉगर आहेत त्यासुद्धा भरपूर मेहनत करूनच तुमच्यासमोर व्हिडिओ येतो. तो काही असाच म्हटलं आणि झाला असं होत नाही. तर बघू शकता तुम्ही प्रत्येक वेळी कॅमेरा कॅमेरा चेंज करणं, इकडे ठेवणं, मोबाईल तिकडे ठेवणं, म्हणजे आता कॅमेराने तर शूट नाहीच आहे, हे मोबाईलनीच आहे. तर तुम्ही बघू शकता. तर इथे पण मी थोडेफार चेंजेस केलेले आहे आणि कसे दिसत आहे हे सगळे चेंजेस ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज मी मसाल्याचा डबासुद्धा घासायला काढला. आज भरपूर भांडी होती घासायची आणि थोडे एक्स्ट्राचे कामं मी आज काढलेले आहे. आणि इथे आता मी सकाळीच माझे जे कपडे होते म्हणजे काही ड्रेसेस होते ते सगळे मी सकाळी धुवून घेतले. आणि चला म्हटलं इथेच आता घड्या वगैरे पण करून घेते. आणि इथे ना मला पोर्चमध्ये कोणतेही काम करायला खूपच जास्त प्रसन्न वाटतं, कारण तुम्ही बघताय किती छान असं प्रसन्न वाटतं इथे. आणि भरपूर असे प्लांट्स आहेत, त्यामुळे ना इथे एकदम थंड वातावरण राहतं आणि खूप छान वाटतं. तर आता मी पटपट अशा घड्या वगैरे करून घेते आहे. आणि त्यानंतर मुलांचे स्कूलचे आणि भरपूर असे कपडे होते त्यांचे, तर तेच मी आता मशीनला सुद्धा लावून दिलेले आहे. आणि सकाळी हे कपडे धुवून ड्रायर करून आता हे कपडे जवळपास सुकलेले आहे, कारण आता ऊनसुद्धा पडत आहे आणि थंडीसुद्धा चालू झालेली आहे. आणि इथे मी आता कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या आणि बघू शकता आज मी जसं शूट केलेलं आहे तसंच तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि बघू शकता तुम्ही मी कॅमेरा कशा टाईप घेते, मोबाईल कसा शूट करते, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवते आहे. तर त्यानंतर पोछा वगैरे मारून घेतला, सगळं स्टाईल्स वगैरे क्लीन करून घेतल्या आणि पूर्ण ऑल रूमला क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर फायनली बघा असं स्वच्छ घर बघा बघण्यासाठी म्हणजे आपल्याला स्वच्छ घर जेव्हा बन पूर्ण होऊन जातं आपलं तर किती प्रसन्न वाटतं आणि असं किचन <laughs> बघायला खूपच छान वाटतं. आणि असं वाटतं की याच्यावरती आता दुसरं काही बनवायचंच नाही, असं क्लीनच राहू द्यायचं. पण आता काय करायचं, थोड्या वेळाने आपल्यालाच ते आणखी खराब करावं लागतं आणि आणखी चांगलं करावं लागतं. आणि सगळ्यांनाच वाटतं की आपली किचन अशी क्लीन असली पाहिजे. आणि बघू शकता नंतरचे जे कपडे होते ते सुद्धा ड्रायर करून इथे सुकायला टाकलेले आहे. त्यानंतर आज मला बासुंदी बनवायची होती, आज बासुंदीचा बेत होता. तर भर भरून असं मी त्याच्यामध्ये आता इथे केसर टाकत आहे आणि केसरनी ना खूप छान टेस्ट येते बासुंदीला आणि कलरसुद्धा चेंज होऊन जातो. तर इथे मी आता केसर टाकून घेतलेलं आहे आधी आणि सगळ्यात आधी केसर टाकल्याने त्याला छान अशी कलर येतो छान. त्यानंतर आज नाश्त्यामध्ये पोहाच बनवलेला होता, इथे नाश्ता करून घेतला. आणि त्यानंतर बघू शकता इथे आपली आता बासुंदी रेडी होत आहे. त्यानंतर बासुंदीमध्ये मस्त ड्रायफ्रूट्स मी टाकून घेतली आहे आता आणि छान त्याला घोटून घेतलं. आणि इथे मी आता चारोड आणि साखर बाकीचे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहे ते भरभरून अशी टाकून देते आहे. आणि माझ्या मुलांना एकदम घट्ट झालेली बासुंदी खूप जास्त आवडते, जास्त पातळ आवडत नाही, त्यामुळे मी आता याला खूप वेळपर्यंत होऊ देत आहे. आणि जे आपली कुल्फी असते ना तसा फ्लेवर टाईप त्यांना पाहिजे असते आणि तशीच दिसायला सुद्धा पाहिजे असते त्यांना. तर बघा आता याच्यामध्ये आपण साखर ॲड करून घेते आहे आणि त्यानंतर छान असं त्याला फिरवून घेते आहे. साईडला एका गंजामध्ये मी चहासाठी दूध ठेवलेलं आहे गरम करून आणि इथे आता मी बासुंदी बनवत आहे. तर त्यानंतर आज भाजीमध्ये काय बनवायचं, तर मी सकाळीच पनीर बनवले होतं. याचा फुल व्हिडिओ याच्या आधी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे की मी पनीर मेकरमध्ये बा पनीर बनवती आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आज पनीर मेकर घेतलं ना तेव्हापासून पहिल्यांदाच मी याच्यामध्ये पनीर बनवलेलं आहे. तर बघू म्हटलं कसं बनतंय, तर बऱ्यापैकी छान बनलेलं आहे. आणि तुम्हीच मला सांगा आता की पनीर मेकर घेऊन माझा फायदा झाला की नुकसान झालं, तुम्हीच मला सांगा कमेंट्स करून. तर इथे अशा प्रकारे हे पनीर बनलेलं आहे आपलं. तर मला छान वाटलं, पण थोडंसं कसं आपण जेव्हा कापडमध्ये बांधतो तर त्याचं पूर्ण पाणी निघालेलं असतं आणि त्याला ना वे वेगळं सॉफ्टनेस येतं, त्याच्यामध्ये थोडंसं असं अशा प्रकारे झालेलं आहे, पण छानच बनलेलं होतं.
तर मी नेहमी कापडामध्येच बांधून ठेवायची कॉटनच्या. तर इथे बघा आता आपलं पनीर. तर चला म्हटलं आज पनीरची भाजी बनवूया. तर इथे मी छान मसाल्याची तयारी करते आहे. वाटण्यासाठी बघा मी इथे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि अहोनी खूप छान अशी पालक आणलेली होती आणि मुलांना ना पालक पनीर खूप जास्त आवडतं, म्हणून आता छान अशी पालक मी कट करून घेतलेली आहे. आणि इथे म वाटण्यासाठी इथे कांदा वगैरे सगळं मी आधी भाजून घेतली आहे. त्यानंतर मस्त अशी पालक मी तोडून घेतलेली आहे. छान कोवळीच होती, तर भरपूर अशी पालक मी इथे तोडून घेतलेली आहे. आणि पालक धुताना ना थोडंसं त्याच्यामध्ये नमक टाकत जा, त्याने छान हे होते. त्यानंतर बघा आता पनीरसुद्धा कट करून घेतली आहे आणि अशा प्रकारचं बनलेलं आहे. तर कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि घरचं कसं जरी बनलं तर ते घरच्या दुधाचं आहे, कारण ते हेल्दीच आहे, त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल्स आहे नाही, हे मात्र शंभर टक्के आहे. कारण आता घरीच आमच्या म्हशी वगैरे आहेत, तर त्यामुळे मी घरच्या दुधाचंच पनीर बनवते आणि मी विकत कधीच पनीर आणत नाही. त्यानंतर लगेच भाजीची तयारी, फोडणीची तयारी केली. इथे मी आता सगळे मसाले आणि आपले रोजचेच जे असतात तिखट, हळद, मीठ आणि बाकी सगळं असं टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे आणि छान अशी कस्तुरी मेथी आणि छान असं त्याला मसाला होई बारीक लो फ्लेमवर त्याला मी आता होऊ देत आहे. त्यानंतर मग पालकची प्युरीसुद्धा मी याच्यामध्ये टाकून दिलेली आहे आणि मस्त अशी भाजी आपली आता रेडी होत आहे. आणि यालासुद्धा मी आता पाच ते दहा मिनटं लो फ्लेमवर होऊ देत आहे. आणि प्युरी आपली मस्त एकदाची झाली की मग भाजीला खूपच जास्त छान टेस्ट येते. आणि इथे पनीरसुद्धा मी आता टाकून दिलेले आहे. आणि माझे पनीर आजचे ना थोडेसे असे तुटकर झालेले आहेत, नाही तर एरवी याच्या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर माझं पनीर एकदम छान होतं, पण आज थोडंसं वेगळं झालं की बहुतेक मी पनीर मेकरमध्ये बनवलेलं आहे. त्यानंतर यांच्या मित्राची बहीण आहे, ती माहेरी आलेली आता दिवाळीला, तर ती आलेली, मग त्यांच्यासोबत थोडासा आमचा टाईम स्पेंड झाला आणि छोटे बाळसुद्धा होते त्यांना दोन. तर असाच होता आमचा दिवस आजचा. तर कसा वाटला हा व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.